नमस्कार, Swapn Khakiche या आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मुंबई पोलीस भरतीची लेखी परीक्षेची तारीख आता जाहीर झालेली आहे. कालच आपण एक नवीन व्हिडिओ बनवला होता, त्याबाबत संभाव्य तारीख आपण सांगितली होती. आज पूर्णतः अपडेट आणि पूर्णतः परिपूर्ण माहिती आपल्याला मिळालेली आहे. तर नेमकी कधी होणार आहे परीक्षा आपण जाणून घेऊ. दिनांक 12 डिसेंबरचं हे परिपत्रक आहे आणि याच्यामध्ये बघा विषय आहे मुंबई पोलीस शिपाई, पोलीस शिपाई चालक, पोलीस शिपाई वाद्यवृंद, कारागृह शिपाई भरती 2022-23 लेखी परीक्षेकरता शाळा महाविद्यालय उपलब्ध करून देण्याबाबतची माहिती पाठवण्याबाबत. आता याच्यामध्ये पाहून घ्या, पॅराग्राफ क्रमांक 2 बघा. याच्यामध्ये आपणास विनंती करण्यात येते की यापूर्वी पाठवलेल्या अहवाल माहितीप्रमाणे ज्या शाळा परीक्षेसाठी दिलेल्या दिनांकास उपलब्ध नाहीत असे नमूद करण्यात आले आहे, अशा शाळा महाविद्यालयांशी पुन्हा संपर्क साधून त्या दिनांक 11/1/2025 रोजी शनिवारी पूर्ण दिवस व दिनांक 12 जानेवारी 2025 रोजी रविवारी पूर्ण दिवस जास्तीत जास्त शाळा महाविद्यालय उपलब्ध करून द्यावेत. उपरोक्त माहिती बाबीचा दिनांकनिहाय दिनांक 11 जानेवारी व दिनांक 12 जानेवारी असे वेगवेगळे अहवाल पाठवण्यात यावेत. म्हणजे काय विद्यार्थी मित्रांनो, मागील ज्या संभाव्य तारखा आल्या होत्या या तारखांना शाळा व महाविद्यालय उपलब्ध झाले नसल्यामुळे ही तारीख वाढवण्यात आलेली आहे. यावरून हे स्पष्ट होतं. त्यामुळे आता हे पूर्णतः स्पष्ट झालेलं आहे की 11 जानेवारी 2025 म्हणजे शनिवारी आणि 12 जानेवारी 2025 म्हणजे रविवारी CP Mumbai शिपाई आणि त्याच्यानंतर चालकच्या आता नेमकं कोणत्या दिवशी कोणता पेपर होईल हे अजून पूर्णतः स्पष्टीकरण केलेलं नाही आहे, पण या दोन दिवशी पेपर होणार आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांना आजपासून बरोबर 28 दिवस भेटत आहेत अभ्यास करण्यासाठी. त्यामुळे जास्तीत जास्त तयारी करा. पुन्हा एकदा अजून तुम्हाला दिवस भेटणार आहेत. त्यामुळे 11 जानेवारीपर्यंत व्यवस्थितरित्या प्रॅक्टिस आणि व्यवस्थितरित्या रिव्हिजन करा. प्रॅक्टिस म्हणजे गणिताची प्रॅक्टिस आणि रिव्हिजन पूर्ण तुमचं GKची करा. आणि तुम्हाला आत्तापासूनच खूप खूप शुभेच्छा तुमच्या पेपरसाठी आणि सर्वांनी मेहनतीने आपला पेपर द्या आणि यामध्ये यश मिळवा. धन्यवाद.